त्याची चड्डी अजिबात पकडायची नाही तू. दोन्ही पोरं अतिशय चांगले आहेत, अनेक डाव मारणारे दोन्ही पोरं आहेत. अशी कुस्ती लागलेली. शबास, न थांबता कुस्ती होणार. सद्दाम जमादार पैलवान एनआयएस कुस्तीपट ऑल इंडिया चॅम्पियन कमाल जमादार यांचे चिरंजीव त्या कुस्तीसाठी पंचावरून लाभलेली.
चालतो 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 लाव.
एक पोरगा देवालवाल्याचा यमरा पिलगाड चड्डी घालत नाही मुद्दाम.
हा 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 बरोबर. शबास.
वर
आपल्या भागात चड्डीशिवाय कुस्ती होत नाही, सोलापूरकर चड्डी देत नाही.
मेटादार
लंगोट फाटला तर चालेल.
ए थांब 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 थांब.
काय झालं? कुछ नहीं हुआ. और सुनो, दोनों पहलवान का सुनो, सद्दाम कुछ नहीं हुआ, लड़ो.
वाढ. दाब दाब मानवती कुठं वड हात हात काढून घे. मांडीतला हात काढ.
आणि कुस्ती आखाड्यात लागते. सिद्धेश्वर चौगुले जीवन हात वरती का आणि सुशांत कोकाटे सराटी अशी कुस्ती लागलेली.
कुठं निर्दी. दाब.
प्रशांत परिचारक यांचा पट्टा श्रीपूरचा पैलवान. शबास. हो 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 उलट्या उड्या.